असं एक गाव असावं. प्रत्येक स्त्रीला असं एक गाव असावं. माहेर असं त्याचं नाव असावं. वर्षातून एकदा तरी माहेरला जायला मिळावं. एकदा तरी जाण्यासाठी मन आतुर असावं. जाड झालेल्या लेकीला वाळलीस म्हणणारे बाबा असावे. नजरेच्या एकसऱ्यामधून मन जपणारी आई असावी. बसा तुम्ही, मी आवरते असं म्हणणारी वहिनी असावी. पीठ मळणे नि गुळ किसणे नि कसलीच किचकट कामे नसावी. भाच्यावर प्रेम करणारी आत्या असावी आणि भाच्यांना फिरवायला मामा किंवा मावशी असावी. घर असो कौलारू किंवा मुंबईसारखा फ्लॅट, घर असो कौलारू किंवा मुंबईसारखा फ्लॅट, माहेरवाशनीला वाटतो तो इंद्रधनूचा प्रस्ताव थाट. जुने फोटो पाहून नॉस्टॅल्जिक व्हावे, जुने फोटो पाहून नॉस्टॅल्जिक व्हावे. हसता हसता मधूनच डोळे भरून यावे, हसता हसता मधूनच डोळे भरून यावे. ऊन पावसाचा असा खेळ रंगत यावा, ऊन पावसाचा असा खेळ रंगत यावा आणि अचानक परतीचा दिवस जवळ यावा. सासरच्यांनी तिथे कधीतरीच डोकवावे, सासरच्यांनी तिथे कधीतरीच डोकवावे. म्हणून माहेर आणि सासर यात थोडे अंतर असावे, म्हणून माहेर आणि सासर यात थोडे अंतर असावे. धन्यवाद.